नमस्कार, मी शुभांगी कोपरकर माझ्या स्वरचित कविता वाचनाच्या चॅनेलवर आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. या चॅनेलवर आपण अनेक वेगवेगळी वृत्त पाहत आहोत. मात्रावृत्त आहेत, अक्षरगणवृत्त आहेत आणि प्रत्येक वेगवेगळ्या वृत्ताच्या लयीची मजा कशी वेगळी असते, सौंदर्य कसं वेगळं असतं, हे आपण या कवितांच्या उदाहरणांमधून बघतो आहोत. आत्ता मी जे वृत्त सादर करणार आहे त्या वृत्ताचं नाव आहे राधा. खूप सुंदर असं अक्षरगणवृत्त आहे. प्रत्येक ओळीतल्या अक्षरांची संख्या आहे तेरा आणि अक्षरगणवृत्त म्हटल्यानंतर त्याच्या लगावलीचं महत्त्व आहे. तर लगावली आहे गाल गागा गाल गागा गाल गागा गा. ह्याच वर्गातलं आणखी एक वृत्त आहे मंजुघोषा, आपण कधीतरी ते पण बघू, ज्याच्यामध्ये अक्षरसंख्या बारा असते. गाल गागा गाल गागा गाल गागा इथपर्यंत झालं तर ते मंजुघोषा वृत्त होतं आणि आणखी एक गा त्याच्यामध्ये पुढे जास्तीचा आला म्हणजे अजून एक दीर्घ अक्षर शेवटी आलं की मग राधा हे वृत्त तयार होतं. आज मी राधा या वृत्तातली माझी एक कविता सादर करते, बघा कशी वाटते. ओढ वेडी चांदण्याची लागली होती, ओढ वेडी चांदण्याची लागली होती, रात्र तेव्हा पावसाची वादळी होती. अंबरी मोठी भरारी साधली नाही, अंबरी मोठी भरारी साधली नाही, बंधने काही जरी मी तोडली होती. गाठला होता किनारा भेदुनी लाटा, गाठला होता किनारा भेदुनी लाटा, मात्र शक्ती चालण्याची संपली होती. माफ केले कैकदा मी जाणले जेव्हा, माफ केले कैकदा मी जाणले जेव्हा, माणसे कोत्या मनाची भेटली होती. दूर केल्या क्लिष्ट प्रश्नांच्या जुन्या गाठी, दूर केल्या क्लिष्ट प्रश्नांच्या जुन्या गाठी, उत्तरे माझ्या मनाने शोधली होती. सावल्यांनी वेढलेल्या गर्द रात्रीला, सावल्यांनी वेढलेल्या गर्द रात्रीला, एक आशा कंदिलाशी जागली होती, एक आशा कंदिलाशी जागली होती. राधा या अक्षरगणवृत्तातली ही कविता कशी वाटली जरूर कमेंटमध्ये लिहून सांगा. एक नवीन वृत्त आज तुम्हाला छान ऐकवलेलं आहे आणि या चॅनेलला पुन्हा पुन्हा भेट देत राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.